प्रदीप पुढे चला. पंच म्हणून कोणाची नेमणूक केलेली बघूया त्या कुस्तीला. प्रशांत जगतापाला महाराज चॅम्पियन आहे.
रसिक पैलवान.
कोणाची?
रसिक पैलवान, पैलवान सिकंदरचे वडील.
हो, सिकंदर शेख यांचे पिताश्री पुढे या. पैलवान रशीद भाई शेख वस्ताद आखाड्यावर केलेली पंच म्हणून काम पाहण्यासाठी दत्ताबा गायकवाड यांचे जीवलग दोस्त आहेत. ती कुस्ती लागते. श्रीनिवास पात्रूड हात वरती का. हनुमान आखाडा, बरोबर, हनुमान आखाडा पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे मोहोळजवळचा. आणि प्रदीप ठाकूर हात वरती का. सांगलीला सरावाला आहे, भोसले आमशाळेला. अशी एक तगडी कुस्ती चालू झालेली आहे मैदानाला. सिकंदरचे वडील पंचायत कुस्तीला यांच्या चिरंजीवाना पराक्रम केलेला अनेक मैदानला आणि फुलगावच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सगळ्यांच्याच भुया उंचावल्या सिकंदर शेख पैलवांना. कुस्ती चालू झाली मैदानात. प्रशांत जगताप आलेला आहे, कमलजीत सिंग आलेला आहे. चला सिकंदर शेख एक नंबरला लढणार पहिला मैदान जवळ या लवकर. आणि पहिला शक्ती पंजा मैदान जवळ येऊन थांबा लवकर. दोन कुस्त्या झाल्यानंतर ना 2 नंबरची कुस्ती, त्यानंतर तुमची एकच कुस्ती लागणार. लक्ष्मण कुस्ती करा, सौरभ कुस्ती करा. इकडे तगडी कुस्ती चालू झालेली. महाराज चॅम्पियन श्रीनिवास पात्रूड लढतोय. महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असाचा भाचा येतो. हनुमानाकडेला सराव आला. त्याचे वडील बंधू या मैदानाला हजर आहे. समोरून दस्ती ओढण्याचा प्रयत्न, खेमे डाव पकडलेला श्रीनिवास पात्रूड पैलवांना. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पदक मिळवलेल्या सुवर्ण पदकाचा मानकरी, रौप्य पदकाचा मानकरी श्रीनिवास. आणि प्रदीप ठाकूर हा भोसले आमशाळेचा पैलवान आहे, सांगलीला सरावला. शहाजीनाना पवार पारगावकर यांचा पट्टा येतो. मूळ गाव त्याचं मध्य प्रदेशचा पैलवान आहे इंदोर. लक्षात ठेवा सगळ्यांनी, मध्य प्रदेशचा पैलवान. त्याचे वडील पोट भरण्यासाठी सांगलीला आले होते. काय व्यवसाय होता? पाणीपुरीचा व्यवसाय. पाणीपुरीवाल्याचं पोट आहे, लक्षात ठेवा. शेख वाजता आणि कब्जा घेतला श्रीनिवासनं. प्रदीप ठाकूर त्याचे दोन्ही भाऊ पैलवान आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तिघ पैलवान केलेले आहेत भाऊ, तिन्ही मुलं वडिलांनी पैलवान केलेली आहेत. आज एक पैलवान करायचा सोपं नाही. दत्ता सरडे असतात ती मगाशी सांगितलेलं आहे, पैलवान की आता सोपी राहिलेलीच नाही. काय काय स्वस्त राहिलेला आहे पैलवान. पैसा जपून वापरा, पैसा व्यवस्थित ठेवा, कुठेही खर्च करत बसू नका. आज कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले आहेत. आत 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 व्यवस्थित व्यवस्थित पैलवान, हातात हात द्या दोघांनी. पलीकडे लक्ष्मण आणि सौरभ दोन्ही पैलवान अतिशय हुशार आहेत. चुकून होत असं नाही असं नाही, परत दोघांनी एकमेकाच्या हातात हात देऊन सलामी देऊन परत कुस्ती चालू केलेली. इकडे श्रीनिवासकडे कब्जा आहे आणि एक लंगी डावा भरण्याचा प्रयत्न आकडी, वा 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 वा, एक आकडी भरण्याचा प्रयत्न हे त्या प्रदीप ठाकूरनं जाणलेला आहे. प्रदीप ठाकूर अत्यंत गरीब घरातला पोरगा, दोन्ही भाऊ पैलवान, पाणीपुरीवाल्याचा पोरगा पैलवान झालं, लक्षात ठेवा. दोन्ही तिन्ही मुलं पैलवान केली आणि या कुस्तीनाही वडिलाला भरपूर काय दिलेला. एक चार लावलेला आहे, पंचाचा निर्णय, ढिलं पडायचं नाही शेवटपर्यंत. अतिशय विनयशील नम्र पैलवान दोन्ही सुद्धा. कमलेश पात्रोडचा बंधू येतो, भाऊ हजारा. एक भाऊ पोलीस खात्यात आहे नगरला, अहमदनगरला, समाधान पात्रोड अहिल्यानगरला. आलाय का समाधान? आलाय
कमलेश.
समाधान पात्रोड साहेब सुद्धा आलेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. मोहोळ जवळ सारोळा नावाचं छोटस गाव, त्या गावचे हे पात्रोड बंधू आपल्या गावालाही मैदान घेत आहे प्रत्येक वर्षी. नागपट्टी लावलेली, एक लंगी तर भरली आणि नागपट्टी लावलेली आहे तिथं समाधान आपला श्रीनिवास पात्रोड ना. आणि हो पंचाचा निर्णय, गणेश दांगडचा हुकमी एक्का आणि महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाडचा भातचा विजय झालेला आहे. हलगी बात, तुम्ही लढायच्या टायमिंगला राजीनामा देताय का? आ थंडी तर आज काय वाटत नाही एवढी. चला चला चला.
सन्मान करतायत मानाचं शिल्ड देऊन. दत्ताबा गायकवाड आपल्या लाडक्या भाच्याचा सन्मान करतायत मानाचं शिल्ड देऊन. पैलवान निलेश मेरग इथं हजर झालेला आहे. दत्ताबा गायकवाडचा आवडता पठ्ठा, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
एक पाथरूड नाडी त्याला मानाचं शिल्ड. शबास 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 शबास.